पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील रहिमान नगरमध्ये आरोपितांनी संगनमत करून एका तीस वर्षीय इसमास मारहाण करण्यात आल्याप्रकरणी एका महिलेसह दोन जणांवर एकोणतीस एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील रहमान नगरमध्ये शेख हसन शेख दाऊद वय तीस वर्षे यास फिर्यादीचे नातेवाईक महिला त्याच्या घरी का आली असे म्हणत आरोपितांनी संगनमत करून शेख हसन व अन्य एकास काठीने व चापट बुक्क्यांनी तोंडावर चेहऱ्यावर मारहाण करून दुखापत केल्याप्रकरणी शेख हसन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीन आब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये सिकंदर खान, असलम खान आणि रसिया यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची भागवत कथा, साईबाबा मंदिर, सेलू. Narayani matching centre, Mondha, Selu.